मी आंबेडकरी आहे, संविधानाप्रती मी प्रामाणिक राहील, असं लिहिलेलं एक पत्र तुमच्या वाचनात आलंय का? असं सांगण्यात येत आहे की हे पत्र लिहिलंय कमलताई गवई यांनी. कमलताई कोण? तर कमलताई गवई या भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या आई आणि दिवंगत नेते रा सु गवई यांच्या पत्नी आहेत. त्यांनी लिहिलेल्या या पत्रात हे संघाचं षडयंत्र आहे, मला विश्वासात घेतलं नाही असंही म्हटलंय. कमलताई यांना हे पत्र का लिहावं लागलं? हा वाद नेमका काय आहे? असं काय घडलं ज्यामुळं सरन्यायाधीश गवईंच्या आईंना हे स्पष्टीकरण द्यावं लागलं आणि काहीसा रागही व्यक्त करावा लागला? संघाचा संबंध असलेलं हे प्रकरण नेमकं काय आहे, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्री कमलताई गवई यांनी स्वतःच्या हाताने लिहिलेलं एक पत्र सध्या व्हायरल झालंय. त्यात त्यांनी काय म्हटलंय ते पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया कमलताई गवईंना हे पत्र का लिहावं लागलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेपासून दसऱ्याच्या दिवशी दरवर्षी विजयादशमी सोहळा साजरा केला जातो. यंदा दोन ऑक्टोबर रोजी नागपूरमध्ये मुख्य सोहळा होतोय. या सोहळ्याला माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर पाच ऑक्टोबर रोजी अमरावतीत होणाऱ्या संघाच्या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून कमलताई गवई यांची उपस्थिती असल्याचं बोललं जात आहे. या आशयाची निमंत्रण पत्रिकाही वाटली गेली आहे. पण याच दरम्यान स्वतः कमलताई गवई यांनी याचा इन्कार केलाय. तसं स्पष्ट करणारं एक पत्र सध्या व्हायरल होत आहे. यात आपण संघाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याच्या बातम्या खोट्या असल्याचं कमलताईंनी नमूद केलंय. एकीकडे संघाच्या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापिका अध्यक्षा आणि देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्री डॉक्टर कमलताई गवई या उपस्थित राहणार असल्याचं वृत्त समोर आलंय. विशेष म्हणजे त्यांनी हे निमंत्रण स्वीकारल्याची माहितीही उघड झाली आहे. तर दुसरीकडे मात्र कमलताई गवई यांच्या नावानं सोशल मीडियावर एक पत्र व्हायरल झालंय, ज्यात त्या संघाच्या कार्यक्रमाला जाणार नसल्याचं सांगत काही आरोपही करण्यात आले. पाहूया या पत्रात नेमकं काय लिहिण्यात आलंय. कमलताई यांच्या या पत्रात म्हटलंय, मी आंबेडकरी आहे, संविधानाप्रती प्रामाणिक राहीन, कमलताई गवई. अमरावती महाराष्ट्र राज्यातून नुकत्याच प्रकाशित झालेल्या आर एस एस विजयादशमी कार्यक्रम दिनांक पाच ऑक्टोबर सायंकाळी साडेसहा वाजता आयोजित श्रीमती नरसम्मा महाविद्यालय मैदान इथं होणाऱ्या कार्यक्रमाची बातमी धादांत खोटी आहे. श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टची संस्थापक अध्यक्षा म्हणून आंबेडकरी विचारानं ओतप्रोत व देशाच्या संविधानाप्रती माझं घराणं अविरत प्रामाणिक असल्यामुळं आर एस एसच्या अमरावती येथील आगामी होऊ घातलेल्या कार्यक्रमाला कदापिही हजर होणार नाही. सामाजिक जाणीवेला कुठल्याही प्रकारे दुःख होऊ देणार नाही. महाराष्ट्रातीलच नव्हे तर सर्व भारतातील जनतेनं याची नोंद घ्यावी. विजयादशमी ही हिंदू संस्कृती असली तरी आम्हाकरिता धम्मचक्र प्रवर्तन दिन अशोका विजयादशमी महत्त्वपूर्ण आहे. अपप्रचार किंवा बातमीला सामाजिकदृष्ट्या बळी न पडता या निवेदनाद्वारे प्रकाशित झालेल्या बातमीचा निषेध व धिक्कार करते.
तमाम माझ्या आंबेडकरी जनतेने याची दखल घेऊन माझेवर विश्वास ठेवावे. मला विश्वासात न घेता किंवा लेखी होकार न घेता हे आर एस एसचं षडयंत्र आहे. सदरहू निमंत्रण मी स्वीकृत करीत नाही. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना मनपूर्वक साहेब गवई परिवारातर्फे शुभेच्छा व साधुवाद. सही कमलताई गवई. अशा आशयाचं हे पत्र आता व्हायरल झालंय. स्वतः कमलताई गवई यांच्या हस्ताक्षरात असलेलं हे पत्र व्हायरल झाल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. पण मग या सगळ्यावर सरन्यायाधीशांचे भाऊ आणि कमलताई गवईंचे पुत्र राजेंद्र गवई यांनी स्पष्टीकरण दिलंय. ते म्हणाले, या कार्यक्रमाचं निमंत्रण स्वीकारलंय. मी आई कमलताई यांच्या सोबत आहे. आईनं जो निर्णय घेतलाय त्यात एक मुलगा म्हणून मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, असं सांगताना डॉक्टर राजेंद्र गवईंनी रिपब्लिकन पक्षाचे आणि इतर पक्षांशी असलेलं नातंही अधोरेखित केलंय. ते काय म्हणाले ते ऐकूया.
तीन पाच तारखेला संघाचा कार्यक्रम अमरावतीत होत आहे आणि त्या कार्यक्रमाला आई साहेबांना निमंत्रण भेटलेलं आहे. नाही, आई साहेबांनी ते निमंत्रण स्वीकारलंही आहे. याच्यापूर्वी म्हणजे हा जो कार्यक्रम आहे अमरावतीचा, हा विजयादशमीच्या नंतर संघाचा मुख्य कार्यक्रम नागपूरला आहे, त्याच्यानंतर तीन दिवसांनी आहे. परंतु मुख्य कार्यक्रमाला यापूर्वी आदरणीय दिवंगत रिपब्लिकन पक्षाचे नेते बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे हे सुद्धा उपस्थित राहिलेले आहे. मुख्य कार्यक्रमाला नागपूरच्या दादासाहेब गवई सुद्धा उपस्थित राहिलेले आहे. त्यामुळे आईसाहेबांनी त्याचं निमंत्रण दिलेलं आहे. आणि तसेही गवई परिवाराचे पक्षविरहित असे संबंध आहेत. त्या काळामध्ये गवई साहेबांचे अटल बिहारी वाजपेयी आणि इंदिरा गांधी यांचे अतिशय जवळचे संबंध होते. विदर्भाचे नेते, महाराष्ट्राचे नेते दिवंगत गंगाधरजी फडणवीस विदर्भाचे असल्यामुळे आणि विधान परिषदेचे सदस्य असल्यामुळे दोघांचे ते एवढे घनिष्ठ संबंध होते की भावभावाचे संबंध होते, परंतु विचारधारा त्यांची नेहमी वेगळी राहिली. तेव्हा एखाद्याच्या कार्यक्रमाला गेलं की आपली विचारधारा बदले असं मुळीच नाही. एकमेकाच्या कार्यक्रमात गेले गेलं पाहिजे अशा मताचा मी आहे. आज भूषणजी एका मोठ्या पदावरती पोहोचलेले आहेत. गवई साहेबांचे जे काही विरोधक होते त्यांच्या पोटात दुखतंय आणि त्याच्यामुळे उलट्या सुलट्या ज्या सोशल मीडियावरती जे काही लिहिलं जाते ते गवई साहेबांचे विरोधक मुद्दामून भूषणजी मोठ्या पदावरती गेल्यामुळे त्यांच्या पोटात दुखत असल्यामुळे ते करीत आहेत. तेव्हा ठीक आहे, उलट्या सुलट्या होत आहेत, पण काही पॉझिटिव्ह रिॲक्शन सुद्धा आहे. त्याच्यामुळे मी त्याच्याकडे फारसं दुर्लक्ष करतोय. मी आई साहेबांना तर सांगेल की अजून आई साहेबांनी निर्णय घेतलेला नाही, तुम्ही कोणताही निर्णय घ्या, एक मुलगा म्हणून आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सरचिटणीस म्हणून मी खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहील. कारण की सोशल मीडियामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह होत राहते, लोक करत राहतात. मला काय त्याच्यावरती जास्त बोलायचं नाही, बोलता येईल.
दरम्यान सरन्यायाधीश गवईंचे वडील दिवंगत रासू गवई हे रिपब्लिकन पक्षाचे नेते होते. आमदार, खासदार, राज्यपाल अशी पदही त्यांनी भूषवली. सोबतच ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समिती दीक्षाभूमीचे अध्यक्ष होते. दीक्षाभूमीच्या उभारणीत त्यांचा मोलाचा वाटा होता. तर त्यांचे चिरंजीव डॉक्टर राजेंद्र गवई हे या स्मारक समितीचे सदस्य आहेत.
अशी विचारसरणी असलेल्या पक्षाशी संबंधित आणि सरन्यायाधीशांच्या आई संघाच्या कार्यक्रमाला जाणार का, यावरून हा सगळा वाद सुरू झालाय. आता कमलताई गवई यांच्या वतीनं राजेंद्र गवई यांनी हे स्पष्टीकरण दिलं असलं तरी हा वाद अजूनही थांबलेला नाहीये. सरन्यायाधीश भूषण गवईंच्या मातोश्रींना यावर भूमिका स्पष्ट करावी लागली आहे. पण तुमचं या सगळ्यावर काय मत आहे? संघाच्या कार्यक्रमाला कमलताई गवई यांनी हजर राहावं की राहू नये? तुमचं मत तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.